नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे संपूर्ण जे काही ज्येष्ठ नागरिक असतील किंवा कोणाला डोळ्याचे आजार असतील, कोणाच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं असेल, त्यांच्यासाठी अगदी एकही रुपया न खर्च करता तुम्ही तुमचे डोळे तपासणी असेल किंवा त्याच्यावरती तुमचं ऑपरेशन करणं असेल ते मोफत करू शकता. ते कसं करायचं त्याच्यासाठी जर पाहिलं तर एक अभियान राज्यामध्ये संपूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये राबवण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर Namo netra sanjivani arogya abhiyan हे राबवलं जाणार आहे. आणि हे जे अभियान आहे ते कुठं राबवलं जाणार आहे, याच्यासाठी कोण पात्र आहेत आणि अभियान कधी राबवलं जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
राज्यामध्ये एक मोठं अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर Namo netra sanjivani arogya abhiyan आणि या अभियानाच्या माध्यमातून लाखो नागरिकांना नवदृष्टीचा लाभ मिळणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. सप्टेंबर 12 याच्यामध्ये हा सांगण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबरपासून Namo netra sanjivani arogya abhiyan संपूर्ण महाराष्ट्रभर राबवलं जाणार आहे आणि हे अभियान महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालणार आहे. आणि या उपक्रमात जर पाहिलं तर 10 लाखाहून अधिक नागरिकांची मोफत नेत्र तपासणी असेल म्हणजे डोळे तपासणी, त्यावरतील शस्त्रक्रिया, त्यांचं त्यावरील जे काही ऑपरेशन वगैरे कोणाचं असेल त्याच्यामध्ये मोतीबिंदू असेल, काचबिंदू असेल आणि त्याच्यामधील जे काही औषधोपचार करण्यासाठी येणार आहेत. या विशेष मोहिमेतून जर पाहिलं तर मोतीबिंदू शस्त्रक्रिया झाल्यानंतर रुग्णांना मोफत चष्मे वाटपसुद्धा केले जाणार असून काचबिंदूसह इतर नेत्रविकारांवरील निदान असेल, सल्ला आणि उपचार देखील एकदम अगदी मोफत म्हणजे फ्रीमध्ये केलं जाणार आहे. हे शिबिरं कुठं कुठं केली जाणार आहेत, कुठं असणार आहेत हे शिबिरं जर पाहिलं तर तुमच्या राज्यातील म्हणजे राज्यातील संपूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये तालुका गाव पातळीवर नेत्र तपासणी शिबिरं आयोजित केली जाणार आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर गाव असेल, वस्ती असेल, तांडे, पाडा जे काही ठिकाणं असतील त्या ठिकाणी दुर्गम भागातील नागरिकांनासुद्धा या शिबिरांचा थेट लाभ होईल अशा पद्धतीचे हे शिबिरं आयोजित केली जाणार आहेत. आणि शस्त्रक्रियेची गरज असलेल्या रुग्णांना जिल्हा रुग्णालय किंवा त्यांच्या संलग्न वैद्यकीय संस्थांकडे पाठवून संपूर्ण मोफत शस्त्रक्रिया आणि त्यांचं जे काही औषधोपचार असतील ते करण्यात येणार आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर उपक्रमामध्ये कोण कोण व्यापक सहभाग असणार आहे कुणाचा, या ह्याच्यामध्ये अभियानामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, सार्वजनिक आरोग्य विभाग असेल, महानगरपालिका असेल, वैद्यकीय शिक्षण विभाग, नगरपालिका, इंडियन मेडिकल असोसिएशन, महाराष्ट्र वैद्यकीय परिषद, धर्मादाय रुग्णालय, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष असेल किंवा ESIC असेल किंवा तसेच खाजगी नेत्र रुग्णालय किंवा विविध सामाजिक संस्था वगैरे या उपक्रमामध्ये सहभागी होणार आहेत आणि संपूर्ण राज्यामधील जे काही संयुक्त प्रयत्नातून हा उपक्रम अधिक व्यापक आणि यशस्वी पद्धतीने पार केला जाणार आहे. याच्यामधून काय होणार आहे, तळागाळातील जे काही नागरिकांसाठी एक मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. नेत्र म्हणजे त्यांच्यासाठी एक जीवन आनंदाची शैलीच असणार आहे, कारण की नेत्रसुख असण्या ह्याच्यामध्ये हे काही जणांना जे काही गरीब नागरिक वगैरे असतील त्यांच्या खिशाला झळ बसत असते की असे काही आजार किंवा त्यांच्यासाठी ऑपरेशन वगैरे असेल तर परवडणारंसुद्धा त्यांच्यासाठी नसतो. परंतु अशा परिस्थितीमध्ये ही मोफत शिबिरं एकदम गरजू आणि वंचित घटकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहेत. विशेषतः ग्रामीण भागामधील वृद्ध शेतकरी असेल किंवा शेतकरी, मजूर, महिला व ज्येष्ठ नागरिकांना नवदृष्टी मिळण्याचा मार्ग या उपक्रमातून खुला होणार आहे. या उपक्रमाचा लाभ जर पाहिलं तर तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशातूनच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविला जात आहे. तसेच प्रत्येक गरजू नागरिकांपर्यंत हा उपक्रम पोहोचवण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा प्रयत्न करत आहे. यामुळे लाखो रुग्णांवर मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रियेसह औषधोपचार केले जाणार आहेत. म्हणजे डोळ्याचे उपचार आणि डोळ्याचे जे काही ऑपरेशन वगैरे असतील ते एकदम फुकटमध्ये तुम्हाला कळून मिळणार आहेत. या शिबिराचा लाभ घेण्यातील राज्यातील संपूर्ण रुग्णांनी घ्यावा असं आवाहनसुद्धा करण्यात आलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला तुमचं डोळे तपासणी असेल किंवा डोळ्याचं ऑपरेशन असेल किंवा इतर कोणतेही डोळ्यासंबंधित जे कोणते आजार असतील त्यांच्या संबंधातील तुम्हाला डायरेक्टली जर पाहिलं तर 17 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यात राबवलं जाणार आहे. तुमच्या जवळचं जे कोणतं आरोग्य केंद्र वगैरे असेल तर तिथं भेट द्या, त्यांच्याकडे चौकशी करा. प्रत्येक गावामध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. कुणाचे ऑपरेशन वगैरे असतील तर नक्की तुम्ही या अभियानामध्ये सहभाग घेऊन हे ऑपरेशन वगैरे तुम्ही करून घेऊ शकता. अगदी मोफत आहेत. तुम्हाला नॉर्मली मोतीबिंदू वगैरेचं जर ऑपरेशन करायचं असेल तर 25-30 हजार रुपये खर्च येतो प्रायव्हेटमध्ये तुम्हाला करायचं झालं, परंतु ह्या अभियानाअंतर्गत तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने एकदम फुकटमध्ये म्हणजेच फ्रीमध्ये मोफत तुम्ही तुमचे ऑपरेशन वगैरे करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. आणि हा व्हिडिओ जेणे कोणी बघत असतील तर आपल्या कुटुंबातील कोणाचं जे काही ज्येष्ठ नागरिक असतील, आजी असेल, आजोबा असतील, जे कोणी असतील, कोणाचंही तुम्हाला ऑपरेशन वगैरे करायचं असेल तर नक्की तुमच्या जवळचे जे काही आरोग्य केंद्र वगैरे असेल तर त्यांना चौकशी करा, या संबंधितील माहिती त्यांना विचारा, नावनोंदणी करा आणि तुमचं जे काही असेल तर ह्याच्यामध्ये तुमचं ऑपरेशन वगैरे तुम्ही करून घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने हे संपूर्ण राज्यामध्ये अभियान राबवलं जाणार आहे. तर याचा लाभ प्रत्येक व्यक्तींनी, गरजू व्यक्तींनी, तुमच्या नात्यातली, गोत्यातील, तुमच्या जवळचे शेजारी पाजारी, त्यांच्याकडे मोबाईल नसेल, त्यांना माहिती नसेल, ज्यांना डोळ्याचा त्रास असेल, डोळ्याचं ऑपरेशन करायचं असेल, त्यांनी लवकरात लवकर यांच्याशी आपलं जे काही जवळचं आरोग्य केंद्र असेल तिथे संपर्क साधा, याबद्दलची माहिती विचारा त्यांना.
त्या पद्धतीने तुम्ही हा लाभ घेऊ शकता. संपूर्ण राज्यामध्ये अगदी मोफत कालावधीमध्ये याच्यामध्ये जर पाहिलं तर 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राबवलं जाणारं हे अभियान आहे अगदी मोफतच. तर याचा लाभ घ्यायला कोणीही विसरू नका, अवश्य लाभ घ्या. आणि आपल्याला जे काही नवीन येणारं आयुष्य आहे म्हणजेच नवदृष्टी येणार आहे, नवीन आपल्या डोळ्यांना दिशा मिळण्यासाठी किंवा जगण्यासाठी पुढचं जे काही आयुष्य आहे ते आपल्याला एकदम सुंदर पद्धतीने त्यांचं तुम्ही दाखवू सुद्धा शकता. ज्यांना गरज आहे त्यांना नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना याचा फायदा नक्कीच होईल. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून याच्यावरती आपल्याला नवनवीन अपडेट सतत येत असतात, त्याचा लाभ हा तुम्हाला होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.